नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत पायाभूत चाचणी परीक्षा पॅट इयत्ता सातवी आणि विषय आहे मराठी. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तोंडी चाचणी आणि लेखी चाचणी अशा दोन प्रकारामध्ये ही परीक्षा असते. तोंडी चाचणीसाठी दहा गुण असतात या ठिकाणी. तर या ठिकाणी तुझ्या खालील बाबतीत तुझा अनुभव सांग, तीन गुण आहे. हा लोखंडी पत्र्यावर पडणारा पाऊस, त्याचा आवाज कसा येतो, तुला कसं वाटतं ते लिहायचं आहे. चिंचेच्या चवीसारखी चव चवीसारखी चव असणाऱ्या दुसऱ्या पदार्थाचं नाव व चव सांग, म्हणजे आंबट चवीचे पदार्थ सांगायचे आहेत. खालील सूचना मोठ्या आवाजात वाच व त्यापैकी अन्नपदार्थ संदर्भातील सूचना कोणत्या ते सांग. सूचना वाचून अन्नपदार्थाचे कोणत्या सूचना आहेत ते आपण सांगायचे आहेत. तुला आवडलेली कविता किंवा गाणे साभिमय साभिनय म्हणून दाखव, म्हणजे ॲक्शन सहित म्हणून दाखवायचं आहे. तीन गुणांसाठी प्रश्न आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. लेखी चाचणी प्रश्न चौथा, खाली दिलेल्या चित्राचे वर्णन कर आठ ते दहा वाक्यामध्ये. आता हे चित्र दिसतंय, याचं वर्णन आपल्या ठिकाणी करायचं आहे. वरील चित्रामध्ये शालेय परिसर स्वच्छता करताना विद्यार्थी दिसत आहे. आता तुम्हाला ज्या पद्धतीने सुचेल त्या पद्धतीने तुम्ही याचं वर्णन करायला हवं. बघा, खालील उतारा वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. हा उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. आजीबाईंना घेऊन वत्सला शाळेत आली आणि मग शेवट आहे, हो ग माझा दिगू येऊ दे तुमच्या शाळेत. आता प्रश्न या ठिकाणी आपण वाचणार आहोत आणि त्याचं उत्तर उतार्यामध्ये शोधणार आहोत. उतार्यात वर्णन केलेली शाळा कोणत्या मुलांची आहे? तर उतार्यात वर्णन केलेली शाळा ही मुक्या मुलांची आहे असं उत्तर आपल्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. बघा, वरील उतार्यात शाळेची प्रमुख दोन वैशिष्ट्ये कोणती ते ओळख व त्यापुढील चौकटीत अशी खूण कर. म्हणजे या चारपैकी दोन उत्तर आहेत आपले. बघा, फळ्यावर खडूने लिहिणारे शिक्षक हे वैशिष्ट्य नाही, हेडफोन्स लावून शिकणारी मुले हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं, वर्गात बसून अभ्यास करणारी मुले हे नाही, तर यंत्राच्या साहाय्याने शिकवणाऱ्या शाळेतील बाई. आज शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतल्यावर आजीने शेवटी कोणता निर्णय घेतला? तर शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतल्यावर आजीने शेवटी दिगूला त्या शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला. खालील बातमी वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आर्थिक सहाय्य कोणाला केले जाईल? तर बातमी वाचल्यावर आपल्या लक्षात येईल की पुरामुळे मृत झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना तसेच ज्यांच्या घराचे अर्धवट नुकसान झालेले आहे त्यांना सुद्धा आर्थिक सहाय्य केले जाईल. अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शासनाकडून जाहीर होणाऱ्या मदतीबद्दल तुला काय वाटते त्याबाबत दोन शब्दात उत्तर लिही. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये शासनाकडून जाहीर झालेल्या मदतीमुळे नुकसानग्रस्त नागरिकांना जगण्याची एक नवी उमेद मिळते.
खालील कवितेच्या ओळी वाच व त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांची जोडी लिही. उत्तर आहे की या ठिकाणी सळसळती, जगमगती आणि दुसरा जोडी आहे फुलली रे आणि गेले रे. स्वतःला विसरून जाणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार कवितेत आला आहे ते ओळख व त्याचा वाक्यात उपयोग कर. वाक्प्रचार आहे भान विसरून जाणे किंवा भान हरपून जाणे. वाक्यात उपयोग, मैदानावर खेळताना मुलांचे भान हरपून जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, निसर्ग या शब्दाचा वापर करून एक सुविचार लिही. सुविचार आपण असा लिहूया, निसर्ग शब्दाचा वापर करून निसर्गाच्या देणगीपुढे सर्व काही फिके आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे तुझ्या आवडत्या कलेविषयी माहिती लिही. बघा, माझी आवडती कला, कलेचे नाव, तर या ठिकाणी आपलं चित्रकला, मग त्यासाठी लागणारे मला लागणारे साहित्य तर pencil, colour, sketch pen, brush इत्यादी. हा, कलेतील कौशल्यवाढीसाठी मी करतो तर काय करतो, मी चित्रकाराच्या मार्गदर्शनाखाली चित्र काढण्याचा नियमित सराव करतो, त्यामुळे मला झालेला फायदा तर चित्रकला स्पर्धेमध्ये मला प्रथम क्रमांक मिळालेला आहे माझ्या आवडत्या कलेमुळे. अशा पद्धतीने उत्तर आपण या ठिकाणी करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. बघा, पुढील प्रसंगी तू काय करशील ते लिही. शाळेतील स्वच्छतागृह खूप दिवस स्वच्छ केलेले नसेल तर उत्तर लिहूया आपण की तर मी ते स्वतः स्वच्छ करेल अशा पद्धतीने. रात्री झोपताना तुझ्या घरातील विजेची उपकरणे चालू राहिली असतील तर तर झोपण्यापूर्वी चालू असलेली विजेची उपकरणे बंद करेन. दररोज भर उन्हात एखादा पक्षी तुझ्या घराच्या खिडकीत येऊन बसत असेल तर तर मी काय करेल, तर त्या पक्ष्यासाठी पाणी व दाणे यांची व्यवस्था करेल. बघा, सूचनेनुसार कृती करून लिही. दिलेल्या वाक्यातील गुणविशेषण व संख्याविशेषण ओळखून लिही. भव्य मैदानावर सुनीलने धावण्याचा सराव केल्यामुळे त्याची धावण्याची गती दुप्पट झाली. बघा, भव्य गुणविशेषण आहे आणि संख्याविशेषण मात्र दुप्पट हा शब्द आहे. बघा, खालील वाक्यातील सर्वनाम ओळख व त्याचा प्रकार लिही. तर ती मैत्रिणीकडे गेली, सर्वनाम येणारे ती आणि सर्वनामाचा प्रकार आहे तृतीय पुरुषी, एकवचनी आणि स्त्रीलिंगी. तिसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेले म्हणून तृतीय पुरुषी एकवचनी आहे, ती एकटीच आहे आणि लिंग त्याचं स्त्रीलिंगी आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याचा प्रकार लिहायचा आहे. कर्ता व कर्म असलेले एक वाक्य लिही व त्या वाक्यातील कर्ता व कर्माला अधोरेखित कर. बघा, मुले मैदानावर विटूदांडू खेळत आहेत, या वाक्याचा कर्ता मुले आहेत आणि कर्म या ठिकाणी विटू दांडू आहे, ठीक आहे, आणि खेळत आहे क्रियापद आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, तुझ्या परिसरातील रंगकाम करणाऱ्या व्यक्तीची माहिती सहा ते आठ वाक्यात लिही. त्या ठिकाणी रंगकाम करणाऱ्याविषयी माहिती या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. मी एक नमुना उत्तर या ठिकाणी तयार करून दिले आहे, तुम्ही अशाच पद्धतीने या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे आणि त्याविषयी माहिती तुम्हाला पूर्णपणे करायची.
सूचनेप्रमाणे कृती करून लिही. खाली दिलेल्या शब्दाला ई हा प्रत्यय जोडून शब्द तयार कर व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार कर. भाषा, भाषिक, एक प्रत्यय आणि त्याचं वाक्यात उपयोग होणार आहे. महाराष्ट्र हे मराठी भाषिक लोकांचे राज्य आहे. तर खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. कीर्तन करणारा, कीर्तनकार. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. कबड्डीच्या अ संघाने ब संघावर मात केली म्हणजे यातील चुकीचा पर्याय ओळख. बघा, ह्या मात केली याच्याऐवजी प्रत्येक पर्याय ठेवून बघायचा, जो बसत नाही तो चुकीचा आहे. बघा, कबड्डीच्या सामन्यात अ संघाने ब संघाचा पराभव केला, बरोबर आहे. अ संघाने ब संघाला धूळ चारली आणि अ संघाने ब संघावर विजय मिळवला आणि अ संघाने ब संघावर हार पत्करली हे येत नाही, म्हणून आपलं उत्तर आहे. अशा पद्धतीने प्रश्न वाचून उत्तर निवडायचे आहे. आईबाबांनी दिलेल्या थोड्या थोड्या पैशांची बचत करून गीताने एक हजार रुपये साठवले या अर्थाची सुसंगत म्हण लिही. त्याचं उत्तर आहे थेंबे थेंबे तळे साचे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रसार माध्यमावर तू पाहिलेली, ऐकलेली किंवा वाचलेली शालेय बातमी तुझ्या शब्दात सहा ते आठ वाक्यात वर्णन करून लिही. उत्तर, मी प्रसार माध्यमावर ऐकलेली एक शालेय बातमी माझ्या शब्दात खाली दिली आहे. सध्या राज्यात शालेय पोषण आहार योजनेत सुधारणा करण्यात आली आहे. अशा पद्धतीची एक बातमी तुम्ही लिहायची आहे. तुम्हाला जी कोणती व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला मार्क्स मिळत असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, खाली दिलेल्या शब्दांसाठी तुला माहीत असले पर्यायी शब्द लिही. जसे वाहन, वाहन म्हणजे आपण त्याला पादत्राणे देखील म्हणतो किंवा पायात घालायचे बूट किंवा चप्पल. जित्राब, जित्राब म्हणजे प्राणी, जित्राब म्हणजे प्राणी. आणि चऱ्हाट, चऱ्हाट म्हणजे दोरखंड किंवा दोरी. हे अतिशय महत्त्वाचे शब्द आहेत. बघा, शाळेत आयोजित केलेल्या बाल आनंद मेळावा या उपक्रमामध्ये तुला आलेला अनुभव तुझ्या शब्दात लिही. तुमच्या शाळेत एक बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्याचं वर्णन या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने लिहायचं आहे. तुम्ही तुमच्या शाळेतील आनंद मेळाव्यातील अनुभव सुद्धा या ठिकाणी प्रत्यक्षरित्या लिहू शकता. आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you. Thank you for watching. Subscribe for more videos. Thank you.